आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
घरून निघालो त्या टायमाला मला रस्त्याने सारा हॉस्पिटलमध्ये पेशंट जाताना दिसले. म्हणजे पेशंट काय जाता एवढे, त्यासाठी मध्ये पळाला. तर ते पाहिल्यानंतर असं वाटलं की सर्व जळालेले व्यक्तीमध्ये येत चाललेले आहे. एक 15 ते 20 जेंट्स आले तिथं, सर्व सर्व त्यांना ॲडमिट केलं. कोणाचे कपडे जळालेले होते, त्यांचे कपडे फाडले आम्ही. ते सर्व त्यांना सेटल केल्यानंतर आम्ही या साईडला आले. त्यानंतर आम्ही आग बघितली की आग लागलेली होती.
इथं आल्यानंतर काय परिस्थिती पाहिली तुम्ही?
तर सर्व साईडला जळजळ चालू झालेला होता आणि गाड्यांना, सर्व गाड्यांना फोन केलेला होता. गाड्या रस्त्याने येत होत्या सर्वांच्या. जैनवाल्यांना सुद्धा केलेला, महापालिकेला सुद्धा फोन केलेला होता.
ही
आता इथे घटनास्थळी जेव्हा इथं आले तेव्हा परिस्थिती काय होती, काय पाहिलं तुम्ही?
पूर्ण आगेचे लोट वाढत होते या ठिकाणी. त्यांनी सांगितलं आम्हाला की 20 कर्मचारी कामावरती होते आणि 15 ते 17 लोकांनी जमा केलं आणि 2 ते 3 लोक असे मध्ये असण्याची आशा आहे का त्यांना सुद्धा हॉस्पिटलला नेलं हे कोणाला आयडिया नाही अजूनपर्यंत.
मौर्या केमिकल या फॅक्टरीला जळगावच्या MIDCमध्ये सकाळी जवळपास 9:45च्या सुमाराला या ठिकाणी एक मोठा स्फोट झाला आणि या कंपनीला या ठिकाणी आग लागली. जवळपास 17 लोकांना आतापर्यंत बाहेर काढण्यात आलेलं आहे. ते बऱ्याच अंशी जळालेले आहेत, काही ठिकाणी 70-80% झाले आहेत, काही 100% सुद्धा जळालेले आहेत. पण तो अजून याच्यावर कॅज्युअलिटी झाली नाही, म्हणजे कुठेही याच्यात मृत्यू पावलेला नाही. ही अतिशय जमेची बाजू आहे. पण अजूनही आग या ठिकाणी सुरू आहे. धूर खूप आहे आतमध्ये. फायर ब्रिगेडच्या सगळ्या गाड्या, सर्व अधिकारी, पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी, त्यांचं प्रशासन, महापालिका हे सगळे या ठिकाणी काम करतायत. अजूनही मध्ये शक्यता आहे की काही लोक मध्ये असतील, अजून अडकलेले असतील. पण आग इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, धूर इतका मोठ्या प्रमाणात आतमध्ये, तर ते अजूनही काही सांगता येत नाही ते कशा परिस्थितीत आहेत, काय आहेत म्हणून. पण अतिशय युद्धपातळीवर या ठिकाणी आग विझवण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर जे आतमध्ये अडकलेले लोक आहेत त्यांनाही बाहेर काढण्यात येत आहे.
हो, नेमकी कंपनी कशाची होती, काय प्रॉडक्ट या ठिकाणी बनत होतं, काय माहिती आहे?
नाही, त्या बाबतीत मला एवढं माहीत नाही, पण मौर्या ग्लोबल म्हणून ही केमिकल फॅक्टरी या ठिकाणी आहे. काही परफ्युम्स वगैरे कुठले किंवा काय असं अजून मला निश्चित माहिती नाही, पण याचे मालक मुंबईचे आहेत असं मला कळालेलं आहे आणि ही केमिकल फॅक्टरी आहे, त्यामुळे आग अजूनही त्याची थांबत नाही आहे. धूर खूप आहे आतमध्ये, कुठे कुठे अजूनही स्फोट होत आहेत मध्ये मध्येच. पण मला वाटतं की जोपर्यंत पूर्ण आग आटोक्यात येत नाही, आतमध्ये जाऊन बघता येत नाही, तोपर्यंत अजून काही कॅज्युअलिटी झाल्यात की नाही, आत कुठे अडकलं आहे का काय, हे अजून सांगता येत नाही.
प्रथमदर्शनी पाहिली असता इथे 5-6 कर्मचारी जखमी अवस्थेमध्ये आहे आणि बऱ्याचपैकी 50% वरती इथे जखमी झाल्याचे या ठिकाणी दिसतंय. आणि मला तरी असं वाटतं की मुंबईला सुद्धा हलवण्याच्या या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे की चांगली ट्रीटमेंट व्हावी याच्याकरता या ठिकाणी डीन यांना सूचना करण्यात आलेल्या आहे की त्यांना मुंबईला जरी ट्रीटमेंट करावी लागली तरी आपण करूया. आणि मला तरी असं वाटतं की लवकर तातडीने इकडे शिफ्ट केल्यामुळे यश येईल अशी खात्री आम्हाला आहे.
आगीचं कारण काही समोर आलंय का? किती तास?
हे आता समजेल आगीचं कारण, कारण की अजूनही तिथे आग विझवण्याचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे आगीचं कारण अजून समजलेलं नाही आहे, पण चौकशीमध्ये ते येईल.